नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये १८०० स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी मटेरियल किती लागणार आहे, मटेरियलसाठी खर्च किती येऊ शकतो या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती मिळणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये टोटल मटेरियल खर्चाबद्दल माहिती सांगितलेली आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला १८०० स्क्वेअर फूटचं जर कन्स्ट्रक्शन असेल तर लेबर खर्च किती येऊ शकतो तो व्हिडिओ तुम्हाला उद्या मिळून जाईल. या व्हिडिओमध्ये फक्त १८०० स्क्वेअर फूटचं जर कन्स्ट्रक्शन असेल तर मटेरियल खर्च किती येणार आहे माहिती मिळणार आहे. मित्रांनो, माहिती सुरू करण्या अगोदर तुम्हाला काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. १८०० स्क्वेअर फूटचं जे कन्स्ट्रक्शन आहे त्यासाठी तुम्ही मटेरियल कोणत्या क्वालिटीचं वापरणार आहेत, जसे प्लंबिंग मटेरियल असेल, इलेक्ट्रिकल मटेरियल असेल, पेंटिंग मटेरियल असेल, स्टील असेल, सिमेंट असेल किंवा अन्य जे मटेरियल आहे ते कोणत्या क्वालिटीचं वापरणार आहेत त्यावरती टोटली खर्च डिपेंड असतो. पण मित्रांनो, आजचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला एक तुम्हाला अंदाज लागणार आहे की १८०० स्क्वेअर फूट जर कन्स्ट्रक्शन असेल तर मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात आधी आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषय असेल, वास्तुशास्त्र विषय असेल, सर्व माहिती सांगितली जाते, तेही मराठीमध्ये, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरूच नका. मित्रांनो, १८०० स्क्वेअर फूटचं जर कन्स्ट्रक्शन असेल तर सिमेंट किती लागणार आहे? 700 बॅगच्या आसपास सिमेंट लागणार, थोडंफार कमी किंवा जास्त लागू शकतं, पण मित्रांनो सरासरी एक 700 बॅगच्या आसपास सिमेंट लागणार आहे. एका सिमेंट बॅगची जी खरेदीची किंमत आहे आपण 360 रुपये धरलेली आहे. 700 बॅगचे झाले 2,52,000 रुपये सिमेंटसाठी. त्यानंतर स्टील किती लागणार आहे? स्टील 6000 किलोच्या आसपास लागणार आहे. स्टीलचा जो खरेदीचा रेट आहे आपण पर किलोचा तो 65 रुपये धरलेला आहे पर किलोचा. 6000 किलोचे 65 रुपयाच्या रेटनुसार झाले 3,90,000 रुपये, म्हणजे स्टीलसाठी 3,90,000 रुपये खर्च येणार आहे. त्यानंतर वाळू किती लागणार आहे? मित्रांनो, वाळू बऱ्याच बऱ्याच ठिकाणी मिळत नाही, आता क्रशँडचा वापर केला जातो. क्रशँडच आपण धरलेला आहे, एक 35 ब्रासच्या आसपास लागणार आहे. क्रशँडचा जो खरेदीचा ब्रासचा रेट आहे तो आपण 6000 रुपये ब्रासचा रेट धरलेला आहे. 35 ब्रासचे झाले 2,10,000 रुपये. मित्रांनो, तुमच्या गावामध्ये क्रशँडचा काय रेट चालू आहे त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करा. त्यानंतर खडी किती लागणार आहे? टोटल RCC कामासाठी खडी 25 ब्रासच्या आसपास लागणार आहे. खडीचा जो ब्रासचा खरेदीचा रेट आहे आपण तो 4500 रुपये धरलेला आहे. 25 ब्रासचे 4500 रुपयाच्या रेटनुसार झाले 1,12,500 रुपये खडीसाठी. त्यानंतर आपल्याला वीट किती लागणार आहे? बाहेरील बांधकाम जर 9 इंची असेल आणि आतील बांधकाम जर 4 इंची असेल तर 22,000 नग विटा लागतात. एका विटांची जी खरेदीची किंमत आहे आपण एक सरासरी 8 रुपये धरलेली आहे. 22,000 विटांचे 8 रुपयाच्या रेटनुसार झाले 1,76,000 रुपये. मित्रांनो, विटांचा काय रेट चालू आहे तुमच्या गावामध्ये त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करा. त्यानंतर स्टाईल व ग्रेनाइटसाठी किती खर्च येऊ शकतो? मित्रांनो, स्टाईल व ग्रेनाइटचा आपण लमसम खर्च धरलेला आहे. सर्व १८०० स्क्वेअर फूटचं जे कन्स्ट्रक्शन आहे त्या सर्व रूममध्ये टाईल बसवायचे असेल, टॉयलेट बाथरूममध्ये स्टाईल बसवायचे असेल, किचनवरती स्टाईल बसवायचे असेल, ग्रेनाइट किचनवरती बसवायचे असेल, जिन्ना टप्प्यावरती ग्रेनाइट बसवायचे असेल किंवा डोर विंडोच्या जे फ्रेमला ग्रेनाइटमध्ये बनवायचे असेल तर टोटली लमसम अमाऊंटमध्ये खर्च झालेला आहे. मित्रांनो, तुम्ही स्टाईल कोणत्या क्वालिटीची खरेदी करताय किंवा ग्रेनाइट तुम्ही कोणत्या क्वालिटीची खरेदी करताय त्यावरती खर्च डिपेंड असतो. पण आपण एक सरासरी अंदाज काढलेला आहे खर्चाचा. एक चांगल्या क्वालिटीचं जर तुम्ही मटेरियल खरेदी केलं तर हा खर्च मटेरियलचा स्टाईल व ग्रेनाइटचा 2 लाख रुपयाच्या आसपास येऊ शकतो. त्यानंतर प्लंबिंगच्या मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो? प्लंबिंगच्या मटेरियल सुद्धा मित्रांनो वेगवेगळ्या कंपनीचं वेगवेगळ्या रेट आहेत, पण नॉर्मली आपण एक खर्च काढलेला आहे प्लंबिंगच्या मटेरियलचा 1.5 ते 2 लाख रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. त्यानंतर खिडकी, दरवाजे आणि स्लायडिंगसाठी किती खर्च येऊ शकतो? 2 लाख रुपयाच्या आसपास हा सुद्धा खर्च येऊ शकतो. त्यानंतर इलेक्ट्रिकल मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो? 1.5 लाख रुपयाच्या आसपास इलेक्ट्रिकल मटेरियलसाठी खर्च येऊ शकतो. पेंटिंगच्या कामासाठी किती खर्च येऊ शकतो? पेंटिंगच्या कामासाठी सुद्धा मित्रांनो 1.5 लाख रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. तुम्ही मटेरियल कोणत्या क्वालिटीची खरेदी करणार आहेत त्यावरती टोटली खर्च डिपेंड असतो. मित्रांनो, या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर आपल्याला अंदाज लागणार आहे की १८०० स्क्वेअर फूट जर कन्स्ट्रक्शन असेल तर टोटल मटेरियलसाठी किती खर्च येणार आहे. या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर मित्रांनो 20 लाख रुपयाच्या आसपास तुम्हाला टोटल मटेरियल खर्चासाठी खर्च येणार आहे 20 लाख रुपयाच्या आसपास. समजलं मित्रांनो? पुढच्या व्हिडिओमध्ये १८०० स्क्वेअर फूटचं जर कन्स्ट्रक्शन असेल तर लेबर खर्च किती येणार आहे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती मिळेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.